नमस्कार, आज तुम्हाला बघा मी इथे मुशीची मच्छी करून दाखवणार आहे. याला आमच्या इकडे मोरी पण बोलतात आणि बेबी शार्क पण बोलतात याला इंग्लिशमध्ये. तर ही आज तुम्हाला मी खास मच्छी दाखवणार आहे. ही खूप अशक्तपण माणसं असतात, लहान मुलांसाठी ही मच्छी खूप चांगली. मी आता ही बाहेर बाजारातून कोळणीकडून चांगली साफ करून आणली. त्याची स्किन वगैरे चांगली काढावी लागते, त्याची व्यवस्थित साफ करून. आपल्या घरी नाही जमत हे काम, कारण तिकडूनच साफ करून आणायची असते. तर मी चांगली साफ करून घेऊन चांगली धुवून वगैरे स्वच्छ ठेवलेली आहे. त्यासाठी आपण मॅरिनेशन करूया या मच्छीला. तर सर्वात प्रथम मी इथे 1 चमचा मीठ घालून घेत आहे आणि नंतर इथे मी कोकमाचा आगळ घालून घेत आहे 1 चमचा, 1 टेबलस्पून. आपण इथे आता हळद घालून घेऊया. 1 चमचा मी इथे हिरवा मसाला घालून घेत आहे. इथे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर असं मी वाटून घेतलेलं आहे, ते 1 चमचा घालून घेत आहे. आता आपण हे मॅरिनेशन करूया चांगलं असं हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सर्व आणि 5 ते 10 मिनटं ठेवायचं फक्त, जास्त ठेवायचं नाही, कारण ही मच्छी आहे ना शिजायला पण एकदम हलकी असते आणि जास्त असं आपण ढवळत बसलं ना तर ती कुस्करते लगेच. म्हणून अगोदर आपण चांगलं पण मॅरिनेशन का करायचं याला, कारण कुठच्याही बघा मच्छी, मटण असू दे, काही असू दे, चिकन असू दे, आपण मॅरिनेशन केलं ना तर ती मच्छी आपल्याला चविष्ट अशी लागते. म्हणून आपण मॅरिनेशन करून ठेवायचं अगोदर. आणि ही मच्छी ना आपल्याला मूळव्याधीला खूप चांगली असते, थंड असते ना मच्छी, ती मूळव्याधीला खूप चांगली ही मच्छी खायला. आपण आता 10 मिनटं ठेवूया बाजूला करून. 10 मिनटं झालेली आहेत, आपली मच्छी चांगली मॅरिनेशन झालेली आहे. आता ही बघा मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. आता मी तेल घालते कढईमध्ये, कुकिंग ऑइल घालायचं. 3 ते 4 टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे. आता मी पहिल्यांदा कांदा घालून घेते, कढीपत्ता पण घालूया आपण. चांगला फ्राय करायचा आपण कांदा, कढीपत्ता आणि कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. कांदा जरा थोडासा लालसर झाला की आपण टोमॅटो घालायचा. आम्ही मीडियम छोटा कांदा घेतलेला आणि मीडियम मी टोमॅटो घेतला आहे इथे.
हे बघा, कांदा टोमॅटो चांगला नरम झाला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला घालून घेऊया. हा मालवणी मसाला आहे, तो मी मालवणी मसाला घालते त्यामध्ये. तुम्ही कोणताही तुमच्या घरी जो मसाला वापरता तो तुम्ही घालू शकता. मी इथे 1.5 चमचा मसाला घातला आहे. आणि इथे मी थोडीशी हळद घालते. मगाशी मी हळद टाकली होती, आता थोडीशी हळद टाकते. आणि इथे मी हा गरम मसाला टाकत आहे. हा गरम मसाला पण मी कसा केला त्याची पण लिंक तुम्हाला मी देणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. हे पहा, चांगलं परत आपण मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये आपण ही मच्छी घालून घेऊया, मोरीची मुशीची मच्छी. बघा, ही आपण थोडीशी अलगद अशी हलवायची, जास्त जोरात आपण हे करायची नाही, कारण ती तुटण्याची शक्यता असते. ती नरम असते ना मच्छी, त्यामुळे लगेच तुटते ती. त्यामुळे हळूहळू आपण अलगद असं हे करायचं. आणि ही मच्छी शिजायला पण वेळ लागत नाही. आपण आता इथे 2 ते 3 मिनटं मी अशी शिजवत ठेवत आहे, पाणी न घालता. अगोदर पाणी नाही घालणार मी, अशी शिजवत ठेवणार. ही पहा, 3 मिनटं झालेली आहेत. आता आपण ह्यामध्ये हे पहा, आता आपण ह्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटप टाकून घेऊया. हे वाटण मी कसं केलेलं आहे त्याचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तो पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे. आपण टाकून घ्यायचं, जेवढं वाटप लागेल, आपली जेवढी मच्छी असेल तेवढं आपण वाटप टाकायचं. आता आपण थोडंसं असं मिक्स करून यामध्ये आपण हे बघा 2 ते 3 मी इथे कोकमं घेतली आहे, ती कोकमं टाकायची आपण. मी मगाशी आगूळ टाकलेलं होतं, त्यामुळे जास्त आंबट होऊ नये, मग 2 ते 3च कोकमं टाकायची आपण. आणि यामध्ये मग आता पाणी घालत आहे, जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी घालून घ्यायचं. आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं, कारण मगाशी मॅरिनेशन करताना मी मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आपण थोडंच टाकायचं मीठ आता. आणि आपण ही मच्छी आहे ना मीडियम गॅसवरती 5 मिनटं परत शिजवून घ्यायची व्यवस्थित, कारण त्याला चांगलं वाटण वगैरे आपलं व्यवस्थित लागायला पाहिजे. हे बघा, मी आता झाकण मारून मीडियम गॅसवरती ठेवत आहे. हे पहा, आपली मच्छी चांगली शिजलेली आहे मुशीची. बघा, छान शिजली आहे मच्छी. आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आपल्याला जेवढं पाहिजे असेल, घट्ट पाहिजे असेल, थोडंसं पातळ पाहिजे असेल तर आपण तसंही करू शकता. मला असं मीडियम पाहिजे होतं ग्रेव्ही, ती मीडियम केलेली आहे मी. आता मी इथे कोथिंबीर घालून ठेवते, सर्व करते मी. आणि आता मी गॅस पण बंद करत आहे.
माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स मला जरूर करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.